पृथ्वीवर सहा दिवस वातावरण बंद असलं म्हणजे वातावरणानं सहा दिवस सुट्टी घेतली तर कोणताही माणूस जिवंत राहू शकणार का? नाही ना, साहजिक आहे, शक्य नाही आहे. दोन मिनिट पाच मिनिट त्या अंदर अंदर सर्व म्हणजे जे आपल्या पृथ्वी तलावावर जेवढे सुद्धा मनुष्य आहे तेवढ्यांचा काय होईल, अंत होईल. परंतु पृथ्वीवर एक असा प्राणी आहे की जो सहा दिवसपर्यंत जिवंत राहू शकतो. तो म्हणजे माहिती आहे का कोणता? vinchu. विंचवाचे जे बुक लंग्स आहे हे अशा प्रकारचे बनले आहे, म्हणजे त्याचे फेफडे हे वाकलेल्या पुस्तकाच्या पानासारखे बनले आहे. म्हणजे वाकलेले आपल्या पुस्तकाचे पानं कसे वाकले असते तशा प्रकारचे त्याचे हे बुक लंग्स बनले आहेत. त्यामुळे त्याच्यात भरपूर प्रमाणात हवा साठवून ठेवली जाऊ शकते आणि तो हवा श्वसन प्रक्रिया जी आपण श्वास घेतो आणि सोडतो ते छिद्र तो बंद करून ठेवतो, त्यामुळे त्याच्यात भरपूर प्रमाणात हवा साठवून ठेवली जाऊ शकते आणि तो सहा दिवसपर्यंत राहू शकतो. माणसाचं शक्य नाही आहे, हे त्याच्या श्वसन प्रक्रियेमुळे शक्य आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.